मावळ लोकसभेसाठी उद्या मतदान होणार असून कर्जत विधानसभा मतदारसंघात मतदानासाठी आवश्यक सर्व साहित्य पोलीस बंदोबस्तात रवाना करण्यात आले. लोकसभा निवडणुकीसाठी 339 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेसाठी 2034 कर्मचारी आणि EVM machine यांच्या सुरक्षेसाठी 339 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तर कर्जत मतदारसंघातील मतदान प्रक्रियेच्या तयारीचा आढावा निवडणूक निरीक्षक राजशेखर यांनी कर्जत येथे येऊन घेतला. मतदान साहित्य नेऊन दिलेल्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी कर्मचारी यांना ST महामंडळाच्या 50 गाड्यांची व्यवस्था करण्यात आली होती. त्यावेळी मतदान केंद्र प्रतिनिधी यांच्यासोबत एक पोलीस कर्मचारी देखील बंदोबस्त ठेवण्यासाठी तैनात केलेले आहेत. Karjat Live Santosh Perne, Karjat.